चिकन चिकचिका.
कड पाहिजे तसा नाही आहे, अजून आला पाहिजे.
हा म्हणून सांगतो.
दे लाकडं बस ते का?
आणि हे दिलास तरी चालेल. हा ते.
बस एकच दे.
तर मित्रांनो, आपला बबलू दादा बनवतोय biryani,
जाफरबाईची biryani म्हणते
जाफर भाई की biryani. आता बबलू दादा, आणि ही प्रोसेस आहे बघा बिर्याणीची.
वहिनी, घेते.
आमचे बबलू दादा सांगतील काय काय केलंय ते. काय काय प्रोसेस सांग मला एकदा.
आता सध्या तरी घी मध्ये कांदा टाकलाय.
घी मध्ये टाकलाय.
हा, आणि आता आपण त्याच्यावर मारलेला आहे तेल. घी फक्त टेस्ट पुरता आहे आपला.
हा हा,
कांदा मस्तपैकी बारीक आपण कापलेला आहे,
ओके.
उभा कांदा चिरलेला आहे.
आता हा पूर्ण भाजून घेणार.
मेला कांदा आणि टमाटर कापणाऱ्याची नावं काय गेली?
हा
सुंदर असा कांदा वहिनी आणि अंकिताने कापलेला आहे.
हा हा
शाबास.
आणि तिरी या वहिनी आणि मेला अंकिता.
हा,
बाबू हळद आणलाय?
कांद्याने आपलं पाणी सोडलेलं आहे.
ओके. हा,
तेल लागेल काय? हो तेल लागेल.
हो म्हणजे वहिनी
ए बाबाचू मम्मीला विचार.
तर आपली कुठली biryani असणार, व्हेज की नॉन व्हेज?
आपली चिकन biryani आहे.
चिकन बस मी तर ते लावते.
चिकन biryani. हा हा हा. तर आज तारीख आहे 21 मे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 9.
बाबू तिकडे लाकूड आहे का बघ, तिथे लाकूड आहे का बघ.
आणि बबलू दादा वहिनी बनवतात आपल्याला चिकन biryani.
सोनू काका फोन लाकूड घेत.
वहिनी
हा
त्या तेलात
मीठ घ्या आता थोडं.
घेतो.
तेव्हा तिच्यात तेल आहे,
आत्ताच मीठ वगैरे टाकणार?
हा कसं आहे, थोडंसं कांद्याला
तिच्यात तेल आहे पूर्ण.
मग ते मीठ दे.
मीठ टाकलं ना की
हा,
हो ते बघा तेल.
कांदा थोडासा लालसर होतो.
असं आहे काय?
कुठे
हा बघा तेल ह्याच्यात आहे.
ओके. तर काही काही गोष्टी आपल्याला
याच्यात
हा ते गरम नाही.
बबलू दादाकडनं माहिती मिळणार आहेत.
कुठे मीठ? इकडे. हा
तुम्ही मोबाईल सांभाळा, मोबाईल जवळ नका घेऊ.
मोबाईल टाकशील, मिठासोबत मोबाईल टाकशील.
आधी बस एवढा, आधी बस
हा बस
बघ बघ आधी मीठ.
झाला,
बस बस,
हा
नंतर आपण लावू.
खतम, नंतर टाकायचंच नाही मीठ.
कारण का राईस मध्ये मी मीठ टाकलेलं आहे.
चांगले बनते काका.
नाही आता गरजच नाही मीठ टाकायची.
हा. तर इथं आपला राईस आहे
5-4 दिवसात मस्त झाला राईस,
अरे बाय, राईस
राईस मग मी बोललो ना तुला, मस्त झाला, मला आवडला राईस.
आणि इथं टोमॅटो आहे.
कर.
कुठला हे ना, हे
म्हणजे शिजलाय पण तेवढा बरोबर.
शिजलाय आणि टेस्टला पण मस्त
काळी मिरी वगैरे.
थांब काढतो.
आलाय.
नको नको काढू नको, ते काढायचं नाही, ते भातामध्ये असतात. हे काळी दालचिनी, हा दालचिनी, काळी मिरी, काळी मिरी आहे ती, त्याने स्मेल येतो चांगला.
अरे दालचिनी हे आहे, काळी मिरी आहे ती, काढू नको रे. हा
हे काय आलं लसणाची पेस्ट,
आलं लसणाची पेस्ट हा टाकतो.
अजून टाक वहिनी,
बरं एक काढ सगळं.
सगळं टाक, त्यात पाणी टाकलंस तरी चालेल.
आलं लसूण पेस्ट आता टाकलेली आहे.
आधी नका घालू,
तर आपली biryani चुलीवरती होत आहे.
फोडून करतो. सॉरी,
आता काय टाकलंय याच्यामध्ये?
थोडेसे खडे गरम मसाले टाकले,
थोडस खडे गरम मसाले.
खडे गरम मसाला.
थोडा टेस्टला.
हा, मस्त वाटतं.
खाली इथे पुढे करा, कारण माझ्या हाताला लागतं इथे.
दादा चिमटा घ्या.
बबलू काका ते गरम आहे ना भात, ते साईडला कर.
तर किती जण आहेत बघा. बबलू दादा आहे, इथं लाईट पण आहे, सोनू दादा.
लाईट पण नाही आहे.
ऍक्च्युली काय लाईट गेली आहे म्हणून सगळा प्रॉब्लेम झालाय. इथं वहिनी आहेत, इथं आरुष आहे आणि हे अंकिता आणि स्वराज असे बघायला आले ते ऍक्च्युली हे लोक.
आम्ही लाईट बिना लाईट मध्ये biryani करतोय. रडून रडून जिरेपूड.
जिरेपूड
जिरा पूड,
जिरे आणि धने.
गेलीच नाही, धनापूड टाक. टाक. माझ्या अंदाजाने टाकतो मी.
जिरा पूड, धनापूड,
भूक लागली असणार नाही?
बस, जास्त नको टाकू.
बस झालं.
हे थांब दादा.
हे लाल
हां,
लाल तिखट आहे.
लाल तिखट.
तिखा लाल आहे ते, तिखट नाही ते. बस वहिनी.
हॉट रेड चिली, गरम मसाला.
हे कुठलं, हे काय? हां, टाक.
आता गरम मसाला आहे काय?
थांबा, माझ्या अंदाजाला टाकतो मी.
हां,
हळद नाही ना टाकली?
नाही टाका.
हळद टाकायला पकडा.
नाही, हळद नाही अजून टाकली.
चिकन मसाला, biryani मसाला.
biryani मसाला,
अजून काय काय आहे त्याच्यात बघ.
ते चिकन biryani मसालेच आहेत, बाकी काय नाही.
काढ, फोड फोड, सगळे फोडते
हे biryani मसाला.
थांबा.
वहिनी.
हा,
हां, हळद टाकली तर.
ते तीन चार तर बस.
ढवळा, पाणी टाका थोडंसं, थोडंसं पाणी टाका घाला.
नंतर टाकतो. थांब थांब, आधी थांब, आधी मसाला हे करू दे.
हां, मिक्स कर.
मसाला फिरवू देत आणि मग नंतर मग झाकण मार पाहिजे.
पाणी ओततो ना मी वहिनी.
तसं नाही, काय माहितीये
आपोआप पाणी पण सुटेल ना त्याला.
दाखवतो तुला, दाखवतो, थांब, दाखवतो.
मसाल्याचा ना.
तू दही आण ना, दहीला पाणी सुटतं ना, तू टेन्शन नको घेऊस.
हा, दही थोडी
दही पण टाकतात का याच्यामध्ये?
कुठे दही? ते दही दे.
आपल्याला नाही माहिती कसं.
थांबा अजून जरा भाऊ, जरा हा मसाला हलवा.
टाक. नाही, तू टाक biryani, टाक biryani मसाले दोन तीन फोड.
हा घ्या लाल मसाला थोडा.
बस, जास्त तिखट नको वहिनी, टाक.
थोडंसं फोडा आणि
दही आहे काय?
हा, हे बघा.
हां. होय, दही.
भाऊ, हे जरा फोडा.
पाणी घे का एक.
अंकिता, पाणी घे जरासा.
सगळे टाकायचे ते.
नाही.
काय एकच टाका.
हे घ्या बघू घ्या.
दही.
टाक वहिनी अजून, आपणच खाणार आहे.
वाफ येते.
त्यांना हे पाहिजे आहे ना, कोशिंबीरला हवे ना दही.
हम्म.
बस बस, पकड.
बस.
द्या तिकडे द्या, कशात तरी ठेवते.
वाटीत ठेवते.
वाटीत ठेव.
थोडासा मीठ टाकेल.
टाक टाक. मीठ आहे याच्यात वहिनी. हे जे मसाले आहेत ना, त्याच्यात थोडंसं मीठ पण होतं.
थोडं टेस्ट करून बघा.
नाही, दाखवतो.
थोडं गरम पाणी मारलं असतं ना, नको तेल नको मारूस.
हे थांब दादा, तेलची गरज असते.
तेल टाकतोय biryani ला तेल.
बस बस.
थोडंसं गरम पाणी मारलं असतंस ना तरी पण आलं असतं.
हाय रे, गरम पाणी काय येणार आहे?
भाऊ, ढाकण ठेवा.
थांब,
झाकण तर ठेवा थोडं.
मी काय म्हणतोय, काय काय बाकी आधी बघ ह्याच्यात, आधी तू बघ.
टमाटर जरा हा शिजेल. मिक्स हर्ब लास्टला टाका.
हा, नाही, टाक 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 टाक. कस्तुरी मेथी
कसुरी मेथी तिथे ड्रमात आहे, आणू काय?
अजून टाक ना ते, अजून टाक ना. हे भाई, बस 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 बस.
जबरदस्त असं
कसुरी मेथी आहे का ड्रमात? जरा पकड.
खमंग असा वास सुटलेला आहे.
कसा?
खमंग, खमंग म्हणजे छानसा. आणि कस्तुरी मेथी.
वहिनी अजून घ्या. हे घ्या, अजून घ्या थोडीशी, अजून थोडीशी टाका.
कस्तुरी मेथी
अंडी बॉईल केली का अंडी?
कशा
अरे वरतून टाकायला
धरती बाय बॉक्स मध्ये.
वरून टाकायला मंडी बॉईल करत ठेवायला लागेल.
मग. अरे येडा आहे की खुळा आहे तू?
टाका ना अंडी बॉईल.
अहो पण वरती ते अंकिता सांगा शिजत ठेवायला.
वहिनी काय टाकताय त्याच्यावर मुळून?
आणि कस्तुरी मेथी.
तंबाखू
थोडंसं आता आपण वाफेला लावतोय.
थोडंसं वाफेला लावतोय. तर किती मिनिटं, किती
हाय घे बाय.
गो टेस्ट करून बघा.
मिनिटं?
मीठ मीठ पहिले.
मीठ जास्तच पाहिजे वहिनी,
बघू, टेस्ट करतोय आमचा आता बबलू दादा.
मीठ जरा पण नाही.
मग मी बोललो तुम्हाला ना मीठ
मीठ टाकले
मीठ टाकूया वहिनी.
टाकावं लागेल. भाऊ इकडे या. हा.
अंडी पाहिजे. ऐक ना, हे आधी येऊ दे,
उकडून
आता हे थोडंसं
शिजू दे.
टाकलं नाही, एवढं काय नाही.
तिखट आहे ना पण तो.
म्हणजे आपलं बबलू दादा मीठ टाकतायत. आणि आता थोडासा घरचा मसाला टाकलाय ना तिखटपणा येण्यासाठी.
जाफरबाईचा घरचा मसाला
आणि मीठ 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 पहिला मीठ
टाकलं मीठ, टाकलं ना बबलू दादाने.
टाकलं
नक्की.
किती टाकलेस?
हो.
बरोबर, 2 चमचे टाकले.
आंबा झालं.
हा मग बस. आता आपण थोडं वेळ चिकन.
हा वहिनी, मी तर म्हणतोय चिकन टाक. हे बघ, हे चांगलं कड आहे, याला
हा चांगलं.
हे काय त्याला हळद मीठ लावलेलं
कळ्यान घेतो वहिनी.
कशा
आहे काय चिकनला?
नाही, त्याला आपण मॅग्ने
मॅरिनेशन केलेलं आहे, मॅरिनेट केलेलं आहे सगळ्या मसाल्याने आणि दही थोडीशी टाक.
अरे ओके, दही थोडंसं टाकून हे केलंय काय?
हा ग्रेव्ही
आणि हे बघा मस्त झालं एकदम. आता हे शिजल, शिजण्यासाठी आपण ठेवू आता याला.
जा इकडून जा.
एक तर आपल्याकडे लाईट गेलेली आहे, त्यामुळं खूप
लय मेहनत होती.
मेहनत करावी लागते.
शी कोथिंबीर आणि पुदिना असतं ना अजून
मग नाही, त्याच्यात कोथिंबीर पुदिना आहे म्हणून मी तुला बोललो तो टाक, चांगला आहे तो.
टाकला.
हा
टाकलंय टाकलंय त्यांनी. आता हे थोडं काय करायला ठेवलंय?
शिजायला ठेवले.
शिजायला ठेवलंय चिकन शिजायला.
हा ऍक्च्युअली थोडं पाणी पाहिजे वहिनी अजून.
तर मित्रांनो आता आहोत आपण मामाच्या घरी आणि आता वाजलेत 9:30. ॲक्च्युली लाईट गेली आहे कालपासून, इकडे लाईट जातेच आहे संध्याकाळची आणि पाऊस सुद्धा पडतोय.
नको नको,
हे पाणी सुटणार आता छोट्या.
तर लाईट नसल्यामुळे थोडंसं खूप मेहनत करावी लागते.
पाणी सुटत काय माहिती लागणार नाही म्हणून आपण थोडं,
आणि आपल्या बबलू दादा वहिनीनी छानशी चिकन biryani
नाही, आणि ते चिकन पण लवकर करेल ना थोडंसं पाणी.
biryani बनवणार आहे.
बनवायची तयारी सुरू केलेली आहे.
हे चिकन शिजला ना मग ती कोळशाची घेऊया फोडणी.
आता थोड्याच वेळात चिकन biryani तयार होणार आहे. तर मध्ये मध्ये आपलं चिकन परतून घेतात बबलू दादा.
कारण का वास तर बाहेर चांगला येतो आहे. इथे ना बाहेर येतो.
ठीक आहे, तू बघ धर, ठेवतो मी झाकून.
सावकाश. हा नको, बरोबर आहे मीठ.
बरोबर आहे ना? कारण मीठ थोडंसं एक्स्ट्रा असेल ना वहिनी तर, कारण भात आहे ना आपला.
भातात टाकलं ना मी, भात शिजवताना मीठ टाकलंय मी.
मग राहू दे, मग एक्स्ट्रा टाकूच नको ना मीठ आता.
भात टाक, मीठ टाकलंय मी.
मीठ आहे बरोबर, राहू दे.
खूप खारट नको भाऊ.
तिने टाकलं, राहू देत. लागलंच तर घेतील ना.
ठीक,
बरोबर आहे, कारण का नॉर्मली सगळेजण तेवढंच तिखट खाणार
जास्त तिखट नाही कोण खाणार एकदम पण असेल तर.
म्हणून सांगतो.
लाकडं घे, लाकडं घे, त्याला कड लागला पाहिजे.
कशा आहे? ओ नको, त्याच्यातच होईल आता.
वा जाफरबाईला.
ही तर्री आहे का बोलता त्याला?
हा
तर्री
मस्त आहे, मस्त आहे.
हा.
वास यायला लागला. हे काय वास येतो?
वहिनी, बस ना मसाला, बस ना biryani चा.
बस.
का अजून टाकू फ्लेवरला?
नको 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 नको, मग भाऊ मग खूप राकस असं लागेल ते. ते फ्लेवरसाठी ठीक आहे.
मग एक काम करा, आता कोल मार. सीझन चिकलय, सीझन चिकलय बोलतोय, चिकन शिजलंय का बघ.
चिकन शिजलंय.
मग अंकिता आहे बोलवा जा. हे ह्याच्यातलं आपल्या काय विचारायचं नाही.
अंकिता, अंकिता, एक चिकन काढ ना.
अंकिताच बोलवा.
बाय, वहिनीला बोलू. अरे जा, अंकिताला सांग.
वहिनी, अंकिताच बोलवा, कारण का ते समजतंय चिकना बिकना.
अंकिता वहिनी, काकी,
वाईट झालं की समजायचं शिजलंय पीस.
ते कसं दाबून बघता.
हा.
लवकर ये इथं.
एक चिकन शिजलंय का बघ अंकिता.
तर रीता आलेली आहे त्याला.
मेला तू चिकन खातोस, आम्ही नाही.
शिजलंय ते दिसतंय बघा ना.
वाईट वरनच हा, एकदा तो असा प्रेस करण्यावरती समजेल.
पण ते बघ असं एकदा हे करून, म्हणजे कसं भात मग ते त्याला दम देत आहेत.
कधी कधी आतमध्ये नाही ना शिजत, माहिती आहे ना.
नाही, थोडं जरा शिजू दे, जरा शिजू दे.
हा, मग म्हणून मी बोलली शिजू दे, थांबा.
तर हे चिकन एक्सपर्ट, हा चिकन टेस्टिंग एक्सपर्ट.
चांगलं आहे.
उलटा मार,
ती फोड दिली असती ते काय.
हे उलटा मार.
चिकनसाठी आहे ना एकदम हावरट झालेले आहेत लोक.
हा. जरा मस्तपैकी वेट बीट आणू, तो हंडाच ठेवू त्याच्यावर.
त्याला नको.
हे सगळे निकारे कमी करायचे.
हो, पण तरी पण ती लोक तसंच करतात.
हा, हे कमी करायचे, हे निकारे कमी करायचे,
तवा आहे ना मामीकडे, काय नाही होत,
निकारे कमी कर, थोडंसं लागू दे म्हणतोय मी.
पण तवा ठेवला तर जरा बरं वाटत.
का वाटलं वाफ?
आता दिसतच नाही एवढा धूर लागतोय खाली.
दूर म्हणजे वाफ.
वहिनी,
हा, म्हणून मी बोलली.
शिजला असेल चिकन.
शिजला चिकन, आता शिजलं. द्या इथे. डन. सावकाश
हे काय करतो आता? निखारे,
दम,
हे आता आपण आहे ना निकारायचा दम लावतोय. याने काय होतं, जसं जे चिकन टिक्का असतो ना त्याचा टेस्ट येतो.
निखाऱ्याचं हा असं आहे काय?
हा
ओके ओके.
सावकाश
चिकन टिक्काची टेस्ट येण्यासाठी आपण हे आता निखारे लावतोय.
हा
म्हणजे हे काय ह्याच्यामध्ये ठेवणार का आतमध्ये?
आतमध्ये
हा.
हा ओके, बघूया.
आईच्या गावात वहिनी काढ दोन तीन.
त्या इकडे.
वाफ लागते ना एकदम.
हा.
त्यात लाईट नसल्यामुळे जरा खूपच त्रास होतो.
शब्बाश वहिनी, लांब ठेव. थांबा, अजून खाली टाकतेस काय ती खाली?
हा, खाली टाका, टाका खाली. लागला
नाही,
बस.
तवाच ठेव, तो वजन असेल.
तो तवा ठेवा, तवा ठेवा. हा बघा, हा बघा, हा ठेवा कुठला तरी.
हा ठीक आहे, चालेल.
म्हणजे जरा वाफ जाणार.
तर ह्याच्यावर हे वजन का ठेवलंय आपण?
आता त्याला ती धुनी लागणार अख्खी, तो अख्खा
दम लागण्यासाठी, दम लागण्यासाठी.
ओके हां
दम लागल त्याला, तो थकल.
आणि वरती भात आहे ना, हे थोडस भातावर पेरूया.
पेरूया आणि मग भात बीज उगवूया.
पेरूया.
हां. आता ह्याला दम दिलेला आहे आणि हे बघा दमाची वाफ.
आता हे काढणार बाहेर. मस्त आहे.
ते काढावंच लागणार.
हा.
बाई, ह्यांचे हे नख हल्ले, भीती वाट. थांबा, मी काढते.
सावकाश आहे ना, ते उपडी व्हायचं. आता दम दिलेला आहे.
वहिनी भाजल गो पोरा. थांब थांब थांब, पकड, थांब
सावकाश थांब, येईल ये, सावकाश पकड त्याला.
मी काढू?
येईल येईल, हा थांब.
थांब,
थांबा थांबा.
हात भाजल गो पोरा.
गरम गरम आहे.
ठेव त्याच्यावरच.
याच्यावर ठेव.
ठेव खाली.
हा.
हा ठेव आधी याच्यावर.
चिकन तर शिजलेलं आहे.
शिजलंय हे बघा.
मस्त
अंकिताच बोलवाय हवं होतं.
आता बाबूला झोपवत आहे.
शिजलाय काय बघ.
शिजला हो, त्या किती वेळ लागतात?
चल वहिनी भात मार,
वास तर येतोय, जवळ गेल्यावर वास मस्त येतोय.
भात मारून मग ठेवूयात ना वहिनी.
हा, ए प्लेट पाहिजे
थोडस चकण्याला घ्यायचं.
ए दादा चिकन कमी आहे रे बाबा.
होता. ओ प्लेट हवा होता हो जरासा.
नाही पण मस्त झालाय, मस्त.
छोटा प्लेट आहे ना, नाही ते स्टँड बघा असेल मग प्लेट नाही. हा बंगला काय होता काय ते.
नको नको थांब, हाताने टाकू काय?
तर हे चिकन आता,
नाही गरम आहे वहिनी, वहिनी पडेल थांब.
नको, गरम आहे.
ए घे पिया.
दे
प्लेट द्या म्हणून बोली, प्लेट द्या.
हे चिकन आता शिजलंय बरोबर ना? आणि हे आता डायरेक्ट भात टाकतायत हे लोक.
वहिनी थोडासा जवळ घेतोस का?
भात टाकण्याची सुद्धा एक पद्धत आहे, आपण बघणार आहोत आता.
थोडी मी बोलते ग्रेव्ही काढूया आणि वर टाकूया भाऊ,
हो नाही ती मी जाऊ दे
असं करूया.
नंतर मग काढताना हे करत
मग दम नाही ना बसत वहिनी वरून खालून.
असा भात पसरावा लागतो.
तू भात दिला करा.
थांबा,
किती किलो केलाय?
3.5.
3.5 आहे
अरे किती लोकांसाठी?
सगळ्यांसाठी. राहायला तर आपण सकाळी खाऊ. ह्या भाता सगळ्या भात खराब होणार नाही.
फ्रीजमध्ये ठेवू.
कशाला असा ठेवला तरी काय खराब होतोय तो? आमच्याकडे घरी कसुरी हे होतं, केसर होता.
भाताचा वास पण बघ मस्त येतोय.
हिरवा रंग टाक.
कसला बंगला इथे रंगाय.
भाताला वास मस्त आहे वहिनी आता, मजा आली भाताची.
मस्त मस्त मस्त.
ते बरोबर तुम्ही टायमिंगला सगळं केलं भाताचं.
मला केवढा वेळ त्या कडच येत नव्हता त्या ह्याला.
अंडी आहे.
पाण्याला काय आहे ना वहिनी, एक साईडच टोप हे होतं.
हा,
अंडी
अंडी वरतून टाकूया ना आपण.
हो दादाला चिकन नाही पण अंडी खायची आहेत ना.
तुम्हाला काय
हळूहळू.
मी टाकू
काय
भात.
टाक वहिनी.
मी मिस करते कोथिंबीर आणि पुदिना,
हे काय आहे?
पण गावच्या ठिकाणी हे भेटत नाही.
हे याला काय बोलतात?
हे सगळं हे आहेत मसाल्याचं.
हे दगडफुल आहे,
दगड.
दगडफूल,
तर नाव आहे दगड.
दगडफूल दगडासारखं दिसतं म्हणून दगडफूल.
ते मिक्सर टाकला का आपण सगळा?
हा नाही आहे ना थोडंसं.
थोडं वरून टाका ह्याच्या आणि थोडं तूप टाकूया.
कोथिंबीर.
नाही ना कोथिंबीर. मी काय बोलते, हा बस झाला एवढा राईस भाऊ.
थांब वहिनी थांब. नाही नाही घेऊयात.
बबलू दादा खाईल.
ए,
आहे ना टाइम आहे ना आपल्याला दम लागायला चांगला. ठीक आहे, आहे
नाही नाही, एक काम कर ना. हा राईस सगळा घे.
आहे तर टाक ना. टोप जर पुरला नसेल ना तर आपण केला असता
हाय तर काय. हा
काजू.
कुठून
का दादा बघ आणि
दादा. आणि मी काय म्हणतो वहिनी, त्याच्यात थोडासा भात राहू दे, लागला तर तो देऊया, माहिती आहे ना.
हा,
हा, म्हणून मी बोलते की हा भात राहू दे,
हा
बस झालं. हा हा.
तो तेवढा हे करूया. हा राहू दे, आपण याला झाकण लावून ठेवू.
टाकला भात
हम्म.
हा,
मी याच्यात आता
वरून अंडी टाकायची.
दादा आमचा अंडीच बोलतोय.
त्या माणसं हे अंडी
आता हे काय टाकतो याच्यावरती?
हे ते मिक्स हर्ब आहे.
मिक्सर,
मिक्सरवर
म्हणजे कोथिंबीर बिथंबीर सारखं.
सगळं मिक्स आहे का याच्यामध्ये? ओके.
हां, हे तर पुदिना, कोथिंबीर, लवंग,
हां,
कधी खायला भेटणार आता?
लसूण
थोडासा गरम मसाला टाका.
का हे वापस त्याच्यावर ठेवायला लागणार.
आता कधी भेटणार?
अजून ठेवायचं का? क्या बात है.
इथं टाक.
आणि मध्ये फक्त
हे काय घी?
घी.
अंडा.
उचलूयात, दम लागू. वहिनी तो चिमटा घे आणि त्या चिमट्यान 2-3 कोल टाक वरती. मध्ये नको टाकू,
तर
मग
खाली हे करूयात ना, जड ठेवूयात ना काहीतरी थोडं साईडला, असं साईडून टाक.
मग कशाला टाकणार तुम्ही?
काय करायला ठेवलंय?
दम द्यायला.
तू वहिनी खोल.
दम द्यायला ठेवलेलं आहे.
ते अंडी आणि ते आपण सोडूया.
मग मी सोलते.
दे मला.
झाली आता.
हां
आता त्याला खालून आणि वरून असं दोन्ही ठिकाणी कोळसे ठेवलेत, म्हणजे ते दोन्ही ठिकाणी दम लागेल तिला प्रॉपर, आणि तशी ती dum biryani तयार होईल. आता आपले वरती आपण जड ठेवलंय, ती मांजर आहे, तिच्या शेपटीला आग लागली तर अख्खं जळून टाकल ती दुनिया.
कसं आहे अंड?
हा, म्हणजे आता सगळं तर झालंय, पण आता दादाला त्यात अंडी हवी होती, म्हणून आता वहिनी उकडलेला अंडा आता कट करेल आणि ते असं जसं आपण डिझाईन मध्ये नाही, आपण काय खातो ते आपण ते सगळं मिक्स असतं, त्याला काय बोलतात, खेपसा.
आधी नको टाकू. काय आहे ते? डिझाईन खेपसा.
ओके.
खेपसासारखं ते अंड आता ठेवेल आणि
हां
दोन मध्ये भाग करू.
हा मध्ये मध्ये भाग कर आणि ठेवेल.
हां, आता तो खाताना आपण आता भेटूया.
biryani रेडी आता, फक्त आपल्याला खायची आहे. हो जाफर भाई, पूर्ण biryani झाली आहे. वहिनी वहिनी तो कोलचा वास.
हां, हे खाऊ.
हा कोलचा वास आहे. पूर्ण biryani आमची रेडी आहे.
<laughs>
आम्ही आता खाणार आहोत.
जाफरभाई सगळा भात वेगळा करतायत.
हां.
हा कसा आहे भात आपण साईडला काढून घेतोय, कळलं का?
आणि नंतर ग्रेव्ही देणार आणि राईस देणार
हा, आपण प्रॉपर असं राईस जसं बिर्याणीवाला काम करतो
हां. हम्म. हम्म.
तसं.
तसं आपण काम करणार आहे.
ओके.
हा भात आपण वरती काढलेला आहे
हां
आता त्याच्यातली ग्रेव्ही
आणि त्याच्यातली जी ग्रेव्ही आहे ती आपण आता समजा ही ग्रेव्ही काढली आहे बघा
हां हां.
पीस पण काढा. पीस आहे जा इकडे.
वहिनी.
ए पकड पकड बेबी.
हम्म.
झणझणीत झालेला आहे आणि मला पहिला
हे बघा. वहिनी असं दे आता, वहिनी देईल आता.
पीस आला काय?
हा, वहिनी देईल बरोबर.
हा.
पीस आलेला आहे.
वास वास येतोय वहिनी.
मस्त स्मेल येतोय.
अरे मला पीस.
वास, कोलचा वास येतो वहिनी, कोलचा वास येतोय.
तुझा पण येतोय तुझा तिकडे. म्हणजे गावच्या पद्धतीने ही biryani आमची रेडी आहे.
ए, एका ताटात किती वाढलंय?
ज्याला खायला तो खाईल.
हा, तर biryani आपली आता रेडी आहे आणि आता आपण खाणार आहोत.
मामांना द्या, मामांना द्या पहिला.
ए, मोबाईल, ए, मामा, मामा मोबाईल.
मामा कोशिंबीर.
तर आपल्या गावच्या खळ्यामध्ये चिकन dum biryani मामा आपले खात आहेत. ते चिकन टिक्का dum biryani ते मामा आपले खायला सुरुवात करत आहे.
असू दे की.
मामा कशी आहे सांगा काय चिकन biryani?
मामा
एकदम मस्त आहे.
थांब आधी खात.
ए पण पिंट्याला थोडा मागे मागे सर.
साईडला गेले का सरकवून घे,
हा.
बेबी पकड.
कशी आहे? मस्त आहे ना?
सरकवून गेले की सरकवून घे.
टॉप एकदम.
घे मला
हा, तर आपल्या बबलू दादाने बनवलं आणि वहिनीने बनवली आहे.
हो.
इथं बसायचं.
ए असं गोल करू नका बाजू, लांब लांब बसा जरा.
चांगली बनवली आहे.
मजा आली आहे. पहिली गोष्ट biryani कशी होऊ दे,
आरुष थोडी लांब बस.
हा
पण त्याला जो आम्ही काही कोळशाचं जे काही आम्ही दम, ऍक्च्युली वो टिक्का का स्मेल रहता है,
दम
हा
टिक्क्याचा स्मेल जो दिलाय तो ऍक्च्युअली येतोय भाई.
ए मटन कोण खाणार आहे?
येतोय ना?
बस ह्याच्यात मटन आहे.
हा
मटन म्हणजे चिकन आहे.
म्हणजे चिकन
खा ना.
biryani खूप मस्त झाली आहे.
ते पण नाही.
एक नंबर झालेले आहे.
टेस्ट आहे. मग आपण दोघं एका
All the best.
काहीच वाद नाही याला, विषयच हार्ड आहे.
विषय आहे ना. वा वा.
एक नंबर.
हा.
मित्रांनो, चांगलं वाटलंय, मस्त आहे.
जा ना घेऊन ये ना शेत माझ्यासाठी थोडं ना.
हा हा, काय आहे बिर्याणीचं नाव?
वहिनी
काय वहिनी?
हा?
चिकन dum biryani.
चिकन dum biryani मस्त झालेला आहे.
मस्त आहे ना?
आमच्या बबलू काकाने बनवले आणि मम्मीने बनवले.
अंकिता वहिनीला सांग ना.
आणि आम्ही biryani खायला खळ्यामध्ये बसलोय, मामाच्या खळ्यामध्ये.
हा देते बाय. केलं या श्वेता काय कापलाय बघ आधी काय यार.
हा मामा आहे आपला, एकदम लाडका मामा आहे आमचा.
ए प्रिया प्रिया
आमचा हा लाडका दादा आहे, आमचा हा लाडका दादा आहे, तो पण आता खायला बसला biryani.
बाय. मस्त मस्त.
मस्त ना?
बाय दादा ते बघ.
बाय चमचा दे.
इथं दादा आहे, हा पण आता खायला बसेलच.
आज मी दुसरा दादा.
दुसरा दादा इथं आरुष आहे. कसं आहे आरुष, कशी वाटली biryani?
आणि इथं मजा येते आणि एकदम टेस्टी आहे.
आईला दे गो, आईला दे.
एकदम टेस्टी ना? ओके. कसं वाटतंय बाय?
प्रिया
बहुत हार्ड.
बहुत हार्ड ना? वा वा वा.
हा काय झालं?
तर ही बिर्याणीची म्हणजे बनवण्याला एक हे आहे, काय बोलतात, कॉम्प्लिमेंट आहे.
मग काय झालं? आयला दे, आयला ते आहे.
हे कसं वाटतंय छोट्या तुला?
एक नंबर बनवलं.
एक नंबर ना?
नाही नाही ए
बाय बेस्ट ना?
कशी झाली आहे?
मामीच्या इथं बघ चिकन राईस सोनूचा नूडल्स आहे.
ओके. मामी तर आपली खायची आहे आणि वहिनी वाढतायत.
तर आपण खाऊया दादा दोघात.
धर बाय, हे आईला दे.
वहिनी
हा ही बाई वहिनी,
कसं आहे
थोडस
भाई एक नंबर,
वहिनीला दे.
एक नंबर ना?
सोनू दादाला
कमाल झाली कमाल. आता हे मी नको सांगायला, सगळ्यांना सांगायला.
तुला कोशिंबीर
होय. नाही पण बनवणाऱ्याला पण विचारूच ना आम्ही.
म्हणजे ऍक्च्युअल खूप भारी झाले.
खूप झाले ना?
हे बाई इथे माझ्या दादाला दे.
हा
हो.
काय माहिती याच्यात तर चिकन आहे.
बाय.
काय बघ
जेव.
थांब गो मेल्या, थांब दादा.
पण कसले फालतू आहे.
थोडाच पाहिजे.
गावच्या काळोखातली biryani.
हे बच्चू सांग ना, लाईक करा, शेअर करा.
बच्चू आमचा आता झोपून उठला आणि जेवण संपलं.
अरे कशी वाटली
अरे जेवण संपला त्याचा.
मावशी सामान.
मावशी कसा आहे आयता?
ए मामू,
भाऊजी खेळायचं कसं माहित आहे, जेव्हा ही लाईट चालू होईल तेव्हा खेळायचं.
चांगली आहे ना? तर मावशी आपली चांगली बोलते आणि वहिनी स्वतः खात आहे.
बॅटरी कुणाची आहे?
हो, मस्त झाली आहे ना वहिनी?
मस्त झाले, एकदम भारी झाले.
मस्त झाली आहे ना? हा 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 हा.
मग एक्सचेंज करायला.
बाय हड्डी दे बाय.
आपल्या समोर biryani आलेली आहे. तर लाईट नसल्यामुळे थोडासा गडबड आहे.
गडबड झाली.
आणि खरंच चिकन biryani खूप मस्त आहे,
ना बघ.
अंकिता वहिनीला दे, हे श्वेता वहिनीला दे.
कमाल.
अंकिता पीस याय पाहिजे.
म्हणजे लाईट नसताना सुद्धा आमच्या बबलू दादाने आणि वहिनीने मस्त बनवली biryani.
मेला आम्ही टेस्ट करायला दिलेलं. सगळेजण टॉर्च घेऊन
आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया एका कमेंट तर करा.
अगं मिक्स होणार.
आणि श्वेता, त्याला पाणी दे श्वेता.
भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ओ मिक्स.